मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे.
खाली होते त्यामुळे त्यांनी मतदान केलं होतं.
थेट जाऊया तिकडे.
हा स्पीकर हे डायसवर असून देखील आम्हाला एकशे चौसष्ट मतं मिळाले, कारण एक सदस्य हे पुन्हा संतोष बांगर हे शिंदे साहेबांसोबत शिवसेनेमध्ये सामील झाले आणि त्यामुळे एक चांगला विजय या ठिकाणी आम्हाला मिळालाय. खरं म्हणजे आज यासोबतच आम्ही सन्माननीय अध्यक्षांवर पुन्हा एकदा विश्वासमत व्यक्त करणारा प्रस्ताव पास केला. आपल्यापैकी अनेकांना आश्चर्य वाटत असेल की आज हा प्रस्ताव आणण्याची आवश्यकता काय होती. त्याचं कारण असं होतं की काल साधारण बारा वाजून एक मिनिटाने माननीय अध्यक्ष निवडून आले आणि बारा वाजून दोन मिनिटांनी त्यांच्यावर अविश्वास प्रस्ताव हा विरोधी पक्षाच्या वतीनं दाखल करण्यात आला. खरं तर तो टेक्निकली करता येत नाही. ज्या दिवशी विश्वासमत प्रस्ताव पास होतो त्या दिवशी अविश्वास प्रस्ताव दाखल करता येत नाही. तथापि सन्माननीय श्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वातील गटाला मान्यता मिळाल्यामुळे त्यांनी काढलेला व्हीप लागू होणार हे माहिती असल्यामुळे त्या व्हीपचं उल्लंघन केलं तर आपल्या विरुद्ध पिटिशन्स होतील. त्या पिटिशन्स अध्यक्षाला ऐकता येऊ नये, कारण अविश्वास प्रस्ताव जर असेल तर त्याच्यावर निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अध्यक्ष पिटिशन ऐकू शकत नाही, म्हणून हा केलेला कारभार होता. पण आज आम्ही विश्वासमताचा प्रस्ताव पास केल्यामुळे आता तो अविश्वास प्रस्ताव व्यपगत होणार आहे, कारण एकाच विषयांवरचे दोन प्रस्ताव एक प्रस्ताव पास झाल्यानंतर वर्षभर आणता येत नाही. त्यामुळे आज ज्या लोकांनी व्हीपचं उल्लंघन केलंय, भरत शेठ गोगावले यांनी दिलेल्या व्हीपचं ज्यांनी उल्लंघन केलंय त्यांच्या विरुद्धची कारवाई ही जर गटनेते एकनाथराव शिंदे आणि भरत शेठ गोगावले यांनी दाखल केली तर ती निश्चितपणे कारवाई होऊ शकते आणि याकरताच हा विश्वासमताचा प्रस्ताव आज त्या ठिकाणी पारित केला. आता आज सभागृहाचं कामकाज संपलंय, पण आज मुख्यमंत्र्यांनी काही चांगल्या घोषणा देखील या ठिकाणी केल्या आहेत, त्याबद्दल ते स्वतः या ठिकाणी सांगतील. अठरा तारखेपासनं तसं आपलं नियोजित अधिवेशन आहे, मात्र अठरा तारखेला माननीय राष्ट्रपतींची निवडणूक आहे, त्यामुळे त्या दिवशी अधिवेशन कदाचित घे घेणं शक्य होणार नाही आणि म्हणून मग त्याची नेमकी तारीख काय करायची याही संदर्भात सगळ्यांशी चर्चा करून लवकरच आम्ही निर्णय घेऊ आणि मग एकोणीसपासनं घेता येत असेल तर एकोणीसपासनं घेऊ किंवा काही कमी अधिक करायचं असेल तर त्याही संदर्भातला निर्णय हा लवकरच आम्ही घेऊ. मी आजच ज्यांनी विश्वासमत प्राप्त केलाय आणि दिलखुलास भाषण केलंय, सगळं मनातनं पारदर्शीपणे ज्यांनी आपल्यासमोर मांडलं ते आपले मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माझे स्नेही आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब,
थोडं जवळ घ्या.
आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधव भगिनी, काल आम्ही स्पीकरची निवडणूक घेतली आणि त्याच्यामध्ये देखील बहुमताने म्हणजे थम्पिंग मेजॉरिटीने ती निवडणूक देखील जिंकली आणि आज सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव जो आहे तो देखील देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे एकशे चौसष्ट विरुद्ध नव्याण्णव म्हणजे शंभरी गाठता आली नाही तर तो जिंकलेला आहे. त्यासाठी मी मगाशी सभागृहामध्ये सर्व विधानसभा सदस्यांना धन्यवाद देखील दिलेले आहेत, त्यांचे आभार मानलेले आहेत. अधिवेशनाच्या बाबतीमध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे चर्चा करून पुढची तारीख ठरवली जाईल. आता आमचं जे सरकार आहे, जे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचाराचं आणि शिवसेना भाजपा युतीचं हे खऱ्या अर्थाने सरकार जे अडीच वर्ष वर्षापूर्वी स्थापन व्हायला पाहिजे होतं ते काल त्याची सुरुवात झालेली आहे. आणि मी सभागृहामध्ये सगळ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, आपण सगळं ऐकलेलं आहे. या सरकारला देवेंद्रजींनी जे काय म्हणजे आमच्या सरकारला म्हणजे आमच्या पन्नास लोकांच्या गटाला जो पाठिंबा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे तो आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्याला देखील दिलदारीपणा लागतो, मोठेपणा लागतो आणि तो आम्ही हिंदुत्वाचा विचार घेऊन एक भूमिका घेऊन, एक वैचारिक भूमिका घेऊन जी आम्ही वाटचाल केलेली आहे त्यामुळेच एवढा मोठा ऐतिहासिक निर्णय आज फडणवीस साहेबांनी घेतला आहे. त्याला आशीर्वाद लाभलेले आहेत. आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री आपले अमित शाह साहेब, जे पी नड्डाजी आणि सर्व आपले चंद्रकांत दादा, आपली सगळी जी टीम आहे या सगळ्यांच्या सहकार्यातून एक नव्याने एक सुरुवात होते. हे लोकांच्या मनातलं सरकार आहे, हे लोकांना अपेक्षित असलेलं सरकार आहे. जे अडीच वर्षापूर्वी जे लोकांना हवं होतं ते सरकार काही कारणास्तव त्यावेळेस वेगळ्या पद्धतीचं सरकार घडलं, स्थापन झालं, परंतु शेवटी माणसाची म्हणजे जनतेची जी काय अपेक्षा असते, जनतेच्या मनातलं जे काय असतं ते काही कालावधीनंतर पूर्णतः जातं आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज एकशे पन्नास इकडे आहेत, पन्नास एकशे पंधरा भारतीय जनता पक्ष सहयोगी पक्षाचे जे आमदार आहेत या सगळ्यांच्याच मतदारसंघामधले जे काही शेवटी निवडून यायचं असतं मतदारसंघातल्या कामाला, विकासाला प्राधान्य देण्यासाठी, त्यामुळे एक चांगली सुरुवात झालेली आहे. लोकहिताचे निर्णय आम्ही शेवटी देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे काही काम केलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांनी काम केलं. मी त्यांच्या मंत्रिमंडळात सहकार मंत्री होतो आणि त्यावेळेस जो काही त्यांचा उरक होता निर्णय घेण्याचा, निर्णय क्षमता होती आणि जे जी कामं वर्षानुवर्ष रखडली होती ती केंद्र सरकारकडून त्याच्या परवानग्या मिळवणं, त्याची पूर्णत्वास ती कामं नेण्यासाठी जे अडथळे निर्माण होत झाले होते ते दूर करणं, हे सगळं त्यांनी पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मागच्या केलं. आणि म्हणून आपण जर हे मेट्रोची जी कामं उभी राहिलेली पाहतोय, ही मेट्रो तीनशे छत्तीस किलोमीटरची मेट्रो आहे. ही जेव्हा आज आपण रेल्वेची, मी एक उदाहरण फक्त देतो त्या याचं, रेल्वे लाईन जी आहे आपली मुंबईकरांची लाईफलाईन आहे. काय परिस्थिती असते महिलांची, कुचंबना किती होते आणि काय परिस्थिती असते, आणि याला एक आरामदायी प्रवास या मेट्रोच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. म्हणून काही ठिकाणी ती कामं रखडली होती, त्या बाबतीत देखील आम्ही दोघंजण त्याच्यामध्ये चर्चा करून निर्णय घेतोय, जेणेकरून वेळेमध्ये ते प्रकल्प पूर्ण झाले तर जनतेच्या हिताचे, राज्याच्या हिताचे, मग समृद्धी हायवे असेल, अनेक जे काही आपण प्रकल्प हाती घेतोय, किंबहुना डी पी आर स्टेजला आहेत. शेवटी या राज्यातल्या सर्व घटकाला न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. शेतकरी जे आहेत, शेतकरी काही आपली जलसंपदा, जलसंधारण विभागाची काही कामं अडलेली आहेत, ती पूर्णत्वास नेणे, जेणेकरून मोठ्या प्रमाणावर सिंचनाखाली जमीन येईल, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि या राज्यातला शेतकरी आत्महत्यामुक्त महाराष्ट्र कसा होईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. आज आम्ही जास्त काही मी बोलत नाही, परंतु या राज्याचा सर्वांगीण विकास, या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी जे जे काही करायचं ते आम्ही आमच्या सर्व सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन, विरोधी पक्षाला विश्वासात घेऊन, ज्या राज्यातल्या जनतेच्या मनामधलं जे आहे त्यांच्या मनातलं हे सरकार आहे आणि म्हणून त्यांच्या अपेक्षा असलेलं, अपेक्षित असलेली कामं जेवढी सगळे शंभर टक्के आम्ही कामं करू शकत नाही, परंतु जेवढं जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढं जास्तीचं त्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न करू. या राज्याला प्रगतीपथाकडे नेण्यासाठी जेवढं काही मेहनत कष्ट करता येतील तेवढी आम्ही करू. त्याचबरोबर आपण एक दोन घोषणा देखील केल्या ना, एक मोठी घोषणा जी आहे ती प्रधानमंत्री महोदयांनी जे आवाहन केलं होतं, केंद्रीय सरकारचा जो कर होता तो कमी केला, पण राज्याने देखील कमी केला तर लोकांच्यावरचा भार कमी होईल अशी अपेक्षा होती, पण आपल्या राज्याने केला नव्हता. परंतु प्रधानमंत्री महोदयांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आम्ही तो देखील निर्णय लवकरात लवकर घेऊ, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना दिलासा मिळेल. रायगडचे एक भरत गोगावले यांचा तो एक हिरकणी गावाचा एक विकास, पुनर्विकासाचा विषय आहे रायगडच्या पायथ्याचा, त्याला देखील निधी एकवीस कोटी जाहीर केलेला आहे. आणि शेतकरी आत्महत्यामुक्त महाराष्ट्र यासाठी जे जे काही करायचं, देवेंद्रजींनी त्याच दिवशी कॅबिनेटमध्ये जलयुक्त शिवारच्या बाबतीमध्ये निर्णय घेऊन आदेश देऊन टाकलेले आहेत. आणि हे जे काही प्रकल्प आहेत हे लवकरात लवकर प्रकल्प वेळेमध्ये कसे पूर्ण होतील यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. यासाठी मी खास करून पुन्हा एकदा मगाशी सभागृहात देखील त्यांना धन्यवाद दिलेले आहेत. या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की या राज्याच्या विकासामध्ये कुठेही काही कमी पडणार नाही, केंद्र सरकार तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे, असं अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेत. गृहमंत्र्यांनी देखील, अमित शाह साहेबांनी देखील सांगितलंय की तुम्हाला कुठेही काही विकासामध्ये जे काही आवश्यक बाबी आहेत त्या आम्ही पाठिंबा देऊ. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डा साहेब आहेत ते देखील, म्हणजे एकंदरीत केंद्र सरकार, शेवटी राज्य आणि केंद्र जेव्हा एकत्र येतं तेव्हा राज्याचा विकास मोठ्या जलद गतीने होत असतो. केंद्राकडे काही प्रलंबित विषय असतात ते सोडवले जातात. आणि म्हणून या राज्यात आम्हाला एकच आहे की देवेंद्रजींना जो अनुभव आहे, आता त्यांच्या अनुभवाचा फायदा सरकारला होणारच आहे, आपल्या राज्याला होणारच आहे. त्यामुळे आम्ही जेवढं काही करता येईल तेवढं चांगलं करू. तूर्त एवढंच आज बोलतो, बाकी
हे सगळं करताना तुम्ही एक मिनिट एक मिनिट हे सगळं हे सगळं करताना तुमचं आता खातेवाटप खातेवाटप.
वाटप कधी होणार? मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप कधी होणार?
ते आम्ही बसून केंद्रीय नेतृत्वाशी बोलून, देवेंद्रजीने आम्ही बसून आणि आमची टीम जी आहे ते तुम्हाला लवकरच कळेल ना.
महाविकास आघाडीचे नेते
आज आज तर आम्ही श्वास घेतला,
आज आता अरे आम्हाला अजून अड अडचणीचा सामना करावा लागतोय.
आज श्वास घेतला.
आज पण कोर्टात गेले होते सकाळी साडेनऊ वाजता, रोज जातात. हे बघा, आज असं ऐकायलाच येणार नाही. कैबिनेट का ही बात कर रहे हैं, आज तो हम लोग फ्री हो गए, अभी थोड़ा तो सांस लेने दो हमको, उसके बाद सब करते हैं.
हिंदुत्व के नाम पर हिंदुत्व के नाम पर सरकार बनाई है, हिंदुत्व की क्या परिभाषा होगी?
बाला साहब ठाकरे जी का हिंदुत्व आप जानते हैं, आपको बताने की जरूरत नहीं है. वो हिंदुत्व जो है, वो विचारधारा जो है, उसमें जो है महाविकास आघाड़ी में सबका दम घुट रहा था सभी लोगों का, तो उसमें सब लोगों ने सांस, खुली सांस लेने की कोशिश की है. और हिंदुत्व के बावजूद डेवलपमेंट का मुद्दा भी, जो विकास है, राज्य का विकास, उसे भी हम लोग प्राथमिकता देने वाले हैं.
जो आपके गोगावले साहब ने व्हिप आज जारी किया था, जिन लोगों ने आपके व्हिप के खिलाफ वोट किया, क्या आप उनको डिस्क्वालीफाई करने के लिए अध्यक्ष के पास जाने वाले?
अभी देखो, ओरिजिनल पार्टी कौन है? शिवसेना लेजिस्लेटिव पार्टी चालीस, मेरे ख्याल से आज चालीस हो गया हमारे पास, चालीस. अभी आगे और बढ़ते जाएंगे वो बाद में, लेकिन अभी तो हम लोग बराबर मेजोरिटी में है. तो व्हीप जो है वो भरत गोगावले है और गटनेता है मैं हूँ. तो इसलिए अभी जिन्होंने जो किया है, आ, मतलब व्हीप का उल्लंघन, उसके ऊपर तो नियम के अनुसार कारवाई तो होगी ना.
हे झालं हे झालं विधिमंडळ पक्षाबद्दल. हे विधिमंडळ पक्षाबद्दल झालं. आता बाहेरचा जो पक्ष आहे त्याच्यामध्ये तुमचं कसं असणार आहे? कारण आता महापालिका निवडणुका आलेल्या आहेत, विशेष ठाणे महापालिका निवडणूक आहे, याच्यामध्ये भाजप आणि तुमचा गट किंवा शिवसेना तुमचा, हे कसे काय लढणार आहात? कसं
शिवसेना ओरिजिनल आम्ही आहोत. आणि दुसरी गोष्ट, आज आम्ही आतापर्यंत सभागृहातच आहोत ना, बाहेर तर पडू द्या आम्हाला. सभागृहातून बाहेर गेलो की सब ते बघू ना आपण.
शिंदे साहेब, महाविकास आघाडीचे नेते
भाई, सभागृहामध्ये तुमचं पक्ष कार्यालय काल सील केलेलं होतं, आज ते उघडलेलं आहे, त्याचा ताबा तुम्ही घेणार आहात का आणि कारवाईला कधी सुरुवात होईल?
नाही, हे बघा, सील केलं होतं, मी स्वतः भागवतांना सांगितलं, जो स्टाफ होता त्यांना बाहेर काढून सील केलं होतं. मग मीच सांगितलं त्यांना, असं काय करू नका की आम्हाला काय तिथे घुसायचं नाही लगेच, ते आपले लोक स्टाफ आहे त्यांना बसू द्या, त्यांचं काम करू द्या, नंतर तो निर्णय घेऊ. मीच खोलायला सांगितलं.
महाविकास आघाडीचे नेते महाविकास आघाडीचे नेते सर्वोच्च न्यायालयात गेले आहेत. एक महाविकास आघाडीचे नेते सर्वोच्च न्यायालयात गेलेले आहेत आणि सतत ते कायद्याची लढाई लढत आहेत आणि आपल्याला कायद्याच्या कचाट्यात सापडण्याची आपल्याला व्यवस्था करत आहे.
हा हा हो
का पुढे करणार आपण?
नाही, पण जे खरं आहे, लोकशाहीमध्ये शेवटी मेजॉरिटीला महत्व असतं आणि टू थर्ड मेजॉरिटीपेक्षा जास्ती लोक आमच्याकडे आहेत. या देशामध्ये कॉन्स्टिट्यूशन आहे, नियम आहेत, कायदे आहेत, त्याच्या बाहेर कोणाला जाता येणार नाही ना. त्यामुळे कोर्टाने त्यांना फटकारलंय.
आज आज
एकदा गेले, परत दुसऱ्या दिवशी गेले, आज पण गेले, ते आता जात राहतील, पण कोर्ट त्यांना उभं नाही करणार.
आज विरोधी पक्ष नेते म्हणाले,
आज आपने कहा कि आपका खच्चीकरण किया जा रहा था शिवसेना के भीतर. दो चीजें जानना चाहूंगा. एक, कब से आपको साथ ये सारी ज्यादती हो रही थी? सेकंड, क्या आपको पार्टी से बाहर निकालने की भी साजिश रची जा रही थी पुरानी शिवसेना में?
वो तो मैंने सदन में बोला है ना, अभी फिर वापस क्यों बोलता हूँ?
पार्टी से निकालने
आज आज विरोधी पक्षनेतेपदावर विरोधी पक्षनेते
राष्ट्रपती पदाची तुमची शिवसेना आहे. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये जे खासदार तुमच्या संपर्कामध्ये आहेत ते खासदार एनडीएच्या उमेदवाराला मतदान करणार आहेत का? शिंदे साहेब, जी तुमची शिवसेना आहे त्या पक्षाचे
आमदार जे आहेत, आता ज्यांनी आमदारांनी मतदान केलेलं आहे ना आता आपल्या सरकारला, ते सगळे मत त्यांनाच मिळणार.
खासदार खासदार जे आहेत
त्याच्या बाब त्याच्याबद्दल मी नंतर बोलतो.
आज आज विरोधी पक्षनेतेपदावर विरोधी पक्षनेतेपदावर अजित पवार आलेले आहेत. काय तुमच्या भावना आहेत?
काय काय?
अजित पवार विरोधी पक्षनेते झालेले आहेत.
अजित पवार अतिशय सीझन
विशेषतः विशेषतः यांच्या भावना काय त्यांच्याबद्दल?
नाही, चांगलं आहे ना, खेळीमेळीच्या वातावरणात सरकारचं काम चालेल. उनको सभी लोगों को अरेस्ट किया है और वो केस अभी एन आई ए ने हाथ में लिया है. सरकार पूरी तरह से गंभीर गंभीरता से सभी लोगों को इंस्ट्रक्शन दिया है, ऐसी कोई भी घटना हमारे सरकार राज्य में ना हो.
मूळ शिवसेना पक्षातून मूळ शिवसेना पक्षातून
पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी तुम्ही होताना तुम्ही सांगितलं की संतोष बांगर हे शिवसेनेत जॉईन झाले, पण ते कुठच्या पक्षातून आले ते तुम्ही सांगितलं नाही, तर तुम्ही जरा सांगू शकाल का?
कुठल्या म्हणजे?
नाही, उपमुख्यमंत्र्यांचा प्रश्न.
अरे, शिवसेनेतून आले ना, अजून कुठे?
असं आहे, ओरिजिनल शिवसेनेत ते आले. आता जी खरी शिवसेना आहे त्यात आले, चुकीच्या गटात होते.
भाजपा की तरफ से बार बार सरकार बनाने की तारीखें दी गई, इस बार बिना तारीख के सरकार आ गई आपकी.
असं ही होतं.
शरद पवार सांगतायत सहा महिन्यात सरकार कोसळेल. शरद पवार सीएम साहेब, शरद पवार सांगतायत शरद पवार सांगतायत शरद पवार सांगतायत सहा महिन्यात सरकार कोसळेल.
शरद पवार, एक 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 मिनिट. शरद पवार साहेब खूप मोठे नेते आहेत, ते देशाचे नेते आहेत, पण आपल्या सगळ्यांना माहीत आहे ते जेव्हा काही भाष्य करतात त्याच्या नेमकं विरुद्ध होत असतं. त्यामुळे आमचं सरकार पूर्ण अडीच वर्ष चालेल. पुढच्या पाच वर्ष परत निवडणुकीत आम्ही येऊ आणि जास्ती मी पुढचं सांगत नाही, नाही तर बाकी लोक बोलतात तसं एकनाथ शिंदे बोलतो असं होईल. पण अडीच वर्ष हा पूर्ण कार्यकाळ सक्सेसफुली सरकार पूर्ण करेल आणि पुढच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील आमचे एकशे पासष्ट आहेत, ते मगाशी मी सभागृहात बोललेलो आहे, आम्ही दोघं जण आहोत, त्यामुळे शंभर शंभर दोघांचे पकडा.
हो, तुम्ही पकडले, आम्ही काय पकडलं? पकडले तुम्ही, आम्ही काय पकडलं?
ते उपमुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावर भूमिका स्पष्ट केली आहे.
अजितदादा अजितदादा असं म्हणाले, अजितदादा आता असं म्हणाले की एकीकडे मुख्यमंत्री एकीकडे मुख्यमंत्री म्हणत होते की सर्वांना सोबत घेऊन चालणार, निर्णय घेत असताना मागच्या सरकारने निर्णय घेतला तर फेरविचार करणार, मात्र लगेचच टीपीडीसीचा जो पैसा घेण्यात आला, निर्णय घेण्यात आले होते, त्यावर लगेच रद्द करण्याचा जी आर तुम्ही काढला कालच्या
शिवसेनेचे खासदार आपल्या संपर्कात आहेत.
रद्द नाही केलं,
आता अजितदादाने आता खाली सांगितलं.
नाही नाही असं बघा असं बघा याच्यामध्ये आम्ही कुठलाही विरोधी पक्षाने घेतलेला निर्णय सरसकट रद्द करणार नाही, केलेलाही नाही.
स्थगित केला, रद्द नाही केलं.
पण जिथे काही घाई गडबडीमध्ये जे काही निर्णय, म्हणजे आता तुम्हाला माहीत आहे, आम्ही येणार त्याच्या आधी एकशे साठ जी आर काढून मोकळे झाले. अरे त्याचं काय तपास बिपास, त्याचा नियम बियम काय आहेत की नाही? त्यामुळे जे काही आहे ते नियमानुसार होईल. कुठल्याही सूडबुद्धीने आकसापोटी बाबा ते सरकार आता नाही म्हणून आम्ही काहीतरी चुकीचं काम करणार नाही. नियमानुसार नियमानुसारच आम्ही काम करणार.
Shinde साहब, शिंदे साहब, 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 जब आपने अपनी पहली कैबिनेट बनाई उस वक्त आपने डिसीजन लिया था आरए का. ऐसे कुछ डिसीजन हैं जो पिछले गवर्नमेंट का आपको लग रहा है वो ठीक नहीं है, उसको आप ओवरटर्न करने वाले हैं?
वो अभी कैबिनेट में आने के बाद बताएंगे, आपको पता चलेगा.
आपने तो पहले से डिसाइड कर लिया, आरए का डिसाइड कर लिया था आपने.
जो मुद्दा उपस्थित केला, आरेचा मुद्दा उपस्थित केला, काल फडणवीस साहेबांनी सांगितलं की बुलेट ट्रेनला प्राधान्य दिलं जाईल.
हा
तिसरा जो महत्वाचा प्रकल्प आहे नाणार प्रकल्प, त्याबाबत या सरकारची भूमिका काय राहील?
तुम्ही आता तिथल्या शेवटी बघा, ते स्थानिक पातळीवर जनतेला जे पाहिजे, जनतेच्या विकासासाठी जे पाहिजे, त्या भागातला विकास, त्या भागातल्या नोकऱ्या, तिथलं सगळं व्यापार उदीम वाढेल, अशा प्रकारे तिथं त्यांच्याशी बोलूनच आपण निर्णय घेऊ ना. कुठलाही निर्णय सरकार थोपणार नाही.
सर, सर
अभी बताया ना, अभी अभी थोड़ा हम लोग सांस तो लेने दो हमको, बाद में.
सर, अजित पवार अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की युती सरकारमध्ये असताना दोन हजार चौदाला सुद्धा कमी खाती दिली होती.
अरे तुम्ही लगेच तिकडे नावं सांगाल, मग येणार नाही. थांबा जरा.
अजित पवार यांनी आता आपल्या नजर सांगितली आहे की दोन हजार चौदा मध्ये सुद्धा युती सरकारमध्ये शिवसेनेला कमी खाती दिली होती भाजपनं. यावेळी एकंदरीत फॉर्म्युला कसा असेल, सिक्स्टी फोर्टी की पन्नास वीस होणार?
अरे बाबा, आता जरा थांबा ना थोडस, आम्हाला पण काम करू दे जरा.
तुम्ही वर्षावर राहणार का? वर्षावर वर्षावर तुम्ही राहणार आहे, वर्षावर.
नाही, आता पहिला ठाण्याला जाऊन येतोय, ठाण्याला ठाण्याला जातो पहिला.
हा.
चिपळूणमध्ये पूरपरिस्थिती निर्माण होते, वशिष्ठ नदीला पुन्हा पूर येतोय, जनजीवन हळूहळू विस्कळीत होऊ लागलेलं आहे.
बर,
त्याच्या
सगळी यंत्रणा तिकडे काम करते. डिझास्टर मॅनेजमेंटची बैठक आम्ही परवा घेतली होती. सर्व यंत्रणा त्या मिटिंगला होती. Army, navy, air force, N D R F सगळे विभाग होते. त्यामुळे कुठेही काही अनुचित प्रकार घडणार नाही याची सगळी काळजी घेतली. यंत्रणा अलर्ट आहे.
शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र कसा करणार?
शिंदे साहेब, तुमच्या बंड नाट्यावेळेस उद्धव तुमचं जेव्हा बंड नाट्य सुरू होतं,
काय काय नाट्य नाट्य नाही केले आम्ही.
ऐकून तर घ्या, तुमचं बंड नाट्य सुरू होतं त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला चर्चेस बोलवलं होतं, चर्चेची तयारी दर्शवून मार्ग काढण्यासाठी ते प्रयत्न करत होते. आता हे नवा सत्ता समीकरण आहे, उद्धव ठाकरेंशी चर्चेचे दरवाजे तुमच्याकडून अजूनही खुले आहेत की ते कायमचे बंद झाले?
तुम्हाला आता बघा, थोडं तर आम्हाला आज आम्ही थोडं फ्री झालोय, त्यामुळे थोडं थांबा, नंतर सगळं सांगू ना तुम्हाला.
शिंदे साहेब, तुमचे दोनशे आमदार निवडून येतील म्हणताय तुम्ही पुढच्या इलेक्शनला, तर भाजपतल्या कोणत्या सहा लोकांना पाडणार आहे तुम्ही ते सांगा.
म्हणजे
त्यांचे एकशे सहाच आहेत ना आता.
अरे सगळ्यांचे मिळून दोनशे, सगळ्यांचे मिळून म्हणजे काय शंभर आमचे आणि शंभर त्यांचे असं नाही. आम्ही लढ आम्ही लढ असं बघा, ऐका, भाजप आणि शिवसेनेमध्ये काही होणार नाही, मतभेद होणार नाहीत, काळजी करू नका.
भाजपमध्ये भाजपमध्ये
भाजप आणि शिवसेनेत असं काही होणार नाही बिलकुल. जे काही लोक बोलतायत की उद्या असं होईल तसं होईल, तसं होणार नाही बिलकुल. सगळे समजदार आहेत आणि आम्ही दोघं बरोबर अंडरस्टँडिंग करू. आता चाललोय ना.
कुर्ल्यामध्ये एकवीस लोक मृत्युमुखी पडले इमारत दुर्घटनानंतर. भेट आपण जर दिली दोघांनी. हो, कुर्ल्यामध्ये इमारत दुर्घटना झाली, एकवीस पेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडलेले आहेत.
त्या दिवशी ना त्यांना आम्ही मदत पण जाहीर केली आहे आणि त्यांना भेटही देणार आहोत.
हो, मंगेश कुर्लेकरचा.
फोन करा थोड्या वेळाने.
मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांना संबोधित करत होते. पत्रकारांच्या अनेक प्रश्नांवर या दोघांनीही उत्तरं दिलेली आहेत. eknath shinde यांनी सुद्धा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाष्य केलंय आणि बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व आणि विकास हे दोन मुद्दे प्राधान्यक्रमानं या सरकारसाठी असतील असं यावेळेला eknath shinde यांनी स्पष्ट केलेलं आहे. अवघ्या काही मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद पार पडलेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये अनेक मुद्द्यांवर या दोघांकडूनही उत्तरं दिली गेली आहेत.